गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अयोध्येत बहुप्रतीक्षेनंतर 22 जानेवारी सोमवार रोजी रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या धार्मिक उत्सवाच्या औचित्यावर देशभरातील कानाकोपऱ्यात या उत्सवाचे वेध प्रत्येक रामभक्ताला लागले असताना अचलपूर परतवाडा शहरातही या धार्मिक उत्सवाच्या औचित्यावर विविध कार्यक्रम आयोजित केल्या जात असताना परतवाडा शहरातील सदर बाजार स्थित राम मंदिर परिसरात जुड्या शहरातील सर्व नागरिकांना भोजन प्रसादाचे भव्य दिव्य आयोजन अनिल चिरंजीलाल अग्रवाल यांच्या माध्यमातून श्रीराम मंदिर उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. या भव्य दिव्य भोजन प्रसादीच्या यशस्वी आयोजनाकरता 14 जानेवारी रोजी स्थानीय अग्रवाल भवन येथे सायंकाळी झालेल्या नियोजनात्मक बैठकीत तसे आयोजन करण्यात आले. यावेळी शहरातील विविध संस्थेचे व धार्मिक संस्थांचे पदाधिकारी व मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. राम मंदिराच्या सदर बाजार परिसरात नगर भोजनाचे आयोजन करण्यात आले असून अनिल चिरंजीलाल अग्रवाल यांनी सर्वांना सहकुटुंब या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल चिरंजीलाल अग्रवाल, प्रमुख मार्गदर्शक गजानन कोले, भावेश अग्रवाल, रवींद्र अग्रवाल यांनी कार्यक्रमा आयोजनामागील आपली भूमिका विशद केली. 22 जानेवारी रोजी सकाळ दुपारी 12 ते 4 या दरम्यान सदर बाजार येथे या भोजन प्रसादाचे आयोजन केले जाणार आहे. या प्रसंगी संतोष नरेरी, रुपेश ढेपे, श्याम मालू, राजेश कोल्हापुरे, कुंदन यादव, संजय जोशी आदी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व आपले मनोगत सुद्धा या ठिकाणी व्यक्त केले. आणि या विशेष करून या महाप्रसादात 5 ते 6 हजार भक्तांना भोजनाचे निमंत्रण करण्यात आले असून त्याकरता पर्यावरणपूरक बाबीचाही प्रामुख्याने विशेष लक्ष केंद्रित करत जेवणासाठी दिल्या जाणाऱ्या प्लेटाही ह्या पर्यावरणपूरक असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. 22 जानेवारी रोजी शहरात अर्थात नगर भोजनाचे आयोजनाची तयारी जय्यत सुरू झाली आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
22 तारखेला अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्रांच्या भव्य मंदिराचा मंदिरामध्ये मूर्ती स्थापना होणार आहे. त्यानिमित्त संपूर्ण देशभर दीपावलीचं वातावरण राहणार आहे. आपल्या या जुळ्या नगरीमध्ये सुद्धा सदर बाजार श्रीराम मंदिराजवळच्या प्रांगणामध्ये, सदर बाजारामध्ये या जुळ्या नगरीतील समस्त नागरिकांकरिता, व्यापारी बंधूंकरिता, विविध संघटनांकरिता या ठिकाणी भोजन प्रसादीची या ठिकाणी अनिल भैया अग्रवाल आमचे मित्र यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सकाळी 11:30 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत त्या ठिकाणी बफेच्या माध्यमातून लोकांना हा प्रसाद वाटप त्या ठिकाणी होईल. आपल्या माध्यमातून समस्त रामभक्तांना परिवारासह आम्ही विनंती करतो, निमंत्रण देतो की या ठिकाणी येऊन त्यांनी भोजन.
22 तारीख को अयोध्या में श्री रामचंद्र जी प्रभु के मंदिर की प्राण प्रतिष्ठा है. इस अवसर पर पूरे देश में दीपावली मनाई जा रही है. आप सबको याद है, आप सबको नॉलेज में है कि जब दीपावली होती है, उसके दूसरे दिन अन्नकूट का महाप्रसाद रखा जाता है. वैसे ही उसी दिन 22 तारीख को एक अन्नकूट का आयोजन किया जा रहा है सदर बाजार में श्री राम मंदिर प्रांगण के अंदर. आप सभी भक्त, राम भक्तों से निवेदन है कि सब परिवार इस भोजन का, इस प्रसाद का आके अवश्य लाभ लीजिए. धन्यवाद. जय श्री राम.
है कि भोजन करने अवश्य पधारे. 12 से 4.
समस्त हिंदू बांधवों से विनंती है कि माननीय अनिल जी अग्रवाल इनके द्वारा आयोजित, पूरी समिति द्वारा आयोजित इस महाप्रसाद का अवश्य लाभ लेवे. दोपहर समय है 12 से 4 बजे तक, श्री राम मंदिर, सदर बाजार, परतवाड़ा. धन्यवाद.
जय श्री राम. एक ही मंदिर, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. जिस हिंदू का खून न खौले, खून नहीं वो पानी है. जो प्रभु श्री राम के काम न आए, वो बेकार जवानी है. मैं सभी महानुभावों से, सभी अतिथियों से, सभी नागरिकों से निवेदन करता हूँ कि आने वाली 22 तारीख को सुबह 12 से शाम के दोपहर के 4 बजे तक जो यह प्रभु श्री राम का महाप्रसाद के रूप में आयोजन किया जा रहा है, इस आयोजन का अवश्य लाभ लें और उसमें अपने से जो भी सहयोग होता है, उस रूप में वहाँ सहयोग प्रदान करें.